मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच महाराष्ट्र सरकारला एक थेट आणि गंभीर सवाल विचारला आहे. बदलापूरसारखी घटना घडण्याची वाट पाहणार का? या प्रश्नामध्ये केवळ चिंताच नाही आहे, तर स्पष्ट धोक्याचा इशारा आहे. बदलापूरमध्ये काही महिन्यांपूर्वी एका शाळकरी मुलीवर अत्याचार झाला आणि या अमानुष घटनेमुळे संपूर्ण राज्य हादरलं. ही घटना केवळ त्या पीडित मुलीसाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक कठोर वास्तव उघड करणारी होती. आणि या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाने शाळकरी मुलींच्या सुरक्षतेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण सुनावणी घेतली. न्यायालयाने सरकारकडून शाळांमध्ये सुरक्षेचे उपाय, CCTV बसवण्याची स्थिती, महिला शिक्षकांची उपलब्धता तसेच शाळा परिसरातील असामाजिक तत्वांवर कडक कारवाई या संदर्भात प्रश्न उपस्थित केले. तसेच न्यायालयाने आधीच स्थापन केलेल्या समितीच्या शिफारशी लवकरात लवकर लागू करण्याचे निर्देश दिले. समितीच्या शिफारशी काय आहेत? तर राज्य सरकारने शाळकरी मुलींच्या सुरक्षिततेसाठी नेमलेल्या समितीने काही महत्त्वाच्या शिफारशी केल्या आहेत. प्रत्येक शाळेत CCTV कॅमेरे अनिवार्य असावेत. शाळेतील आणि परिसरातील सुरक्षेसाठी महिला सुरक्षा रक्षकांची नेमणूक करावी. शाळा सुटण्याच्या, शाळा सुरू होण्याच्या वेळेस पोलिसांची गस्त वाढवावी. पालक, शिक्षक, पोलीस यांच्यात समन्वय वाढवण्यासाठी संवाद मंच आणि हेल्पलाईन सुरू करावी. विद्यार्थ्यांना गुड टच, बॅड टच आणि स्वरक्षणाचे प्रशिक्षण देणारे कार्यक्रम राबवावे. हायकोर्टाच्या प्रश्नामुळे सरकारवरील दबाव वाढलेला आहे. महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी केवळ योजना जाहीर करणे पुरेसं नाही आहे, तर त्या प्रभावीपणे अंमलात आणणं महत्त्वाचं आहे. शाळा ही मुलांसाठी सुरक्षित आणि विश्वासाचं स्थान असलं पाहिजे. अशा घटनांनी पालकांचा विश्वास डळमळीत होतो आणि समाज असुरक्षिततेची भावना वाढीस लागते. प्रशासन आणि पोलीस यंत्रणा यांच्यासोबत समाजाची जबाबदारी महत्त्वाची आहे. पालकांनी आपल्या मुलांना सुरक्षिततेबाबत जागरूक करणे, शेजारी आणि स्थानिक नागरिकांनी संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवणे, शाळांमध्ये पालक शिक्षक संघटना सक्रिय करणे. हायकोर्टाचा सरकारला विचारलेला सवाल फक्त एक प्रश्न नसून तो राज्य सरकारच्या प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आणि प्राथमिक सुरक्षेच्या व्यवस्थेवर केलेला गंभीर इशारा आहे. बदलापूरसारखी घटना ही पुन्हा होऊ नये यासाठी यंत्रणेला केवळ कृतिशीलच नाही, तर संवेदनशील सुद्धा व्हावं लागेल. शाळकरी मुलींच्या चेहऱ्यावरील भीती नव्हे, तर सुरक्षिततेचा आत्मविश्वास हीच खरी प्रगती आणि जबाबदार समाजव्यवस्था ठरेल.